भाऊला आर्मीहून येत असतात, ब्लड कॅन्सर होता.
नाव सचिन गंजलवार.
हो. कुठून आले?
मला आर्नीहून.
हो.
मला ब्लड कॅन्सर होता. पहिल्या वेळेला आलो,
हो.
एका हप्त्यामधून चालू झालं समजा.
हो.
मला चांगलं वाटायला होतं.
हो.
आता रिपोर्ट काढले, नॉर्मल आले पुन्हा.
हो. हो.
तब्येत बी चांगली वाटते.
चांगले वाटते ना?
हो.
कुठं आले तुम्ही?
Kanholibara.
Vighnaharta रुग्णसेवा, Kanholibara, Pawar सरांकडे.
Kanholibara. हो, पवार.
ठीक आहे. आता बरं वाटतंय ताई तुम्हाला?
हो.
आज त्यांचा रिपोर्ट सुद्धा चांगला आलेला आहे. आमच्या विघ्नहर्ता रुग्णसेवेसाठी आणि सगळ्या रुग्णांसाठी आनंदाची बातमी आहे. कॅन्सरसारख्या असंख्य आजारावर, बोन कॅन्सर असो, ब्लड कॅन्सर असो, स्किन कॅन्सर असो, असंख्य महिलांचे कॅन्सर असो किंवा कुठलाही कॅन्सर असो, आपण बघतो आहे. यामध्ये सचिन भाऊचा रिपोर्ट खूप छान आलेला आहे. सचिन भाऊसाठी विघ्नहर्ता रुग्णसेवेकडून अभिनंदन. त्यांचं भावी आयुष्य असंच सुखी समाधान जावं. आपण सुद्धा सचिन भाऊसाठी टाळ्या वाजवा. त्यांना आयुष्य चांगलं लाभलेलं आहे.